नमस्कार, या नोडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. MAHATET संदर्भामध्ये एक महत्त्वाचं शुद्धीपत्रक काल प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तुम्ही वेबसाईटला आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हे शुद्धीपत्रक बघायला मिळेल. आता या शुद्धीपत्रकाच्या माध्यमातून नेमक्या कोणत्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत आणि ज्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये बदल दिसतील तर ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर पाहे तुम्ही पत्र डाउनलोड करून घेऊन स्वतः वाचू शकता. हे शुद्धीपत्रक आहे, 13 तारखेला प्रसिद्ध केलेलं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे जे माजी सैनिक आहेत, माजी सैनिक म्हणजे शहीद सैनिकांच्या पत्नी असतील आणि त्यांचं कुटुंबीय असतील तर यांना शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये 15% गुणांची सवलत ही पासिंगमध्ये देण्यात आलेली आहे. परंतु ऑनलाईन अर्ज भरत असताना या संदर्भात कोणताही ऑप्शन येत नव्हता आणि या संदर्भामध्ये बऱ्याच जणांनी कमेंट सुद्धा केलेला होता की माजी सैनिकांचा आम्हाला जो ऑप्शन आहे तो येत नाही. तर त्या संदर्भात तुम्हाला आता ऑनलाईन अर्जामध्ये तो ऑप्शन दिलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो लाभ आहे हा लाभ कोणाला मिळतो तर हे थोडंसं समजून घ्या. जर या ठिकाणी माजी सैनिक स्वतः असतील तर लक्षात ठेवा हा लाभ मिळतो जे स्वतः माजी सैनिक असतील तर त्यांना हा लाभ घेता येतो. त्याच्यानंतर एखादे सैनिक हे शहीद झाले असतील, शहीद सैनिकांचा त्यांना दर्जा मिळाला असेल तर त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या कुटुंबियांना, म्हणजे जे शहीद सैनिक आहेत त्यांच्या पत्नी आणि त्यांचं कुटुंबीय, मग कुटुंबियांमध्ये त्यांचे समजा मुलगा असेल, मुलगी असेल किंवा भाऊ किंवा बहीण असेल तर असे जे कुटुंबीय आहेत तर त्यांनाच या ठिकाणी हा लाभ घेता येतो. तसं सर्टिफिकेट असायला पाहिजे तरच या ठिकाणी तुम्हाला MAHATET मध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना हा ऑप्शन निवडायचा आहे. इतरांना हा ऑप्शन निवडता येत नाही. म्हणजे जर या ठिकाणी माजी सैनिक असतील परंतु शहीद नसतील, म्हणजे शहीद सैनिकांच्या पत्नी त्या नसतील किंवा ठिकाणी त्यांचं कुटुंबीय नसेल जे शहीद सैनिक असतील तर या ठिकाणी त्यांना लाभ घेता येणार नाही, तर हे लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी अपंगांसाठी जे काही 13 सप्टेंबर 22 अन्वये मानसिक वर्तन किंवा मानसिक आजार किंवा बहुविकलांग हे प्रकार या ठिकाणी पण नव्याने समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर हे प्रकार त्या ठिकाणी आपल्याला निवडता येत नव्हते, तर आता तसा टॅब ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये नमूद करण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. तर तुम्ही या प्रकारामध्ये बसत असाल तर तुम्ही अपंगांमधून या ठिकाणी अर्ज करू शकता. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो तिसरा मुद्दा आहे या बाबतीमध्ये आपण याआधी सुद्धा माहिती घेतलेली आहे की जे शेवटच्या अंतिम वर्षामध्ये अपियर विद्यार्थी आहेत, म्हणजे D.Ed किंवा B.Ed शेवटच्या वर्षामध्ये, परंतु या ठिकाणी जो पहिलं वर्ष आहे पहिल्या वर्षाचा निकाल लागलेला असणं गरजेचं आहे. तर आता अशा विद्यार्थ्यांना सुद्धा ऑनलाईन अर्ज ॲपियर म्हणून भरता येत आहे TETचा, तर ते ऑनलाईन अर्जामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. म्हणजे जे काही किमान शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता निश्चित करेल ते धारण करणाऱ्या किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षेला बसण्याची मुभा राहील. या मुद्द्यानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 24 या परीक्षेसाठी सदर उमेदवारांना संधी मिळावी यासाठी आवेदनपत्रामध्ये नवीन विकल्प दिलेला आहे आणि त्यानुसार तुम्ही आता तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल म्हणजे माजी सैनिक असेल तुम्हाला तो ऑप्शन निवडता येईल. अपंगांसाठी जे जे बहुविकलांग असेल किंवा या ठिकाणी मानसिक आजार, मानसिक वर्तन असेल तर त्या प्रकारामध्ये तुम्ही बसत असाल, सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही ऑनलाईन अर्ज अपंगामधून भरू शकता आणि ॲपियर म्हणून तुम्ही अंतिम वर्षामध्ये असाल तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येत आहे. आता जे ॲपियर विद्यार्थी असतील त्यांनी ज्यावेळेस तुम्हाला सगळे मार्क भरायला सांगितलेले आहेत त्यावेळेस तुम्ही पहिल्या वर्षाचे मार्क भरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो काही तुम्हाला सर्टिफिकेट नंबर टाकायला सांगितलेला आहे तर तो टाकत असताना तुमच्याकडे जे मार्कशीट तुम्हाला फर्स्ट इयरचा मिळाला असेल त्याचा नंबर तुम्ही जर टाकला तरीही पास चालणार आहे. तर अशा पद्धतीने MAHATET संदर्भामध्ये जी महत्त्वाची शुद्धीपत्रक, महत्त्वाचं अपडेट आहे तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा आणि TETच्या संपूर्ण तयारीसाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.